गावी गेलो की ही भाजी फिक्स असते आपली घरी.
हम्म. किती खाणार?
निघतात लगेच असे. आणि अजून तुम्हाला वाटलं ना लवकर निघायला पाहिजे, फोडणी करपायला नको म्हणून थोडंसं पाणी ऍड करायचं. आणि फायनली ऍड केले बिरडा.
हम्म.
मोड आणले असतात ते पण लय भारी बनतात. त्याचा रस्सा वगैरे किती मस्त लागतो.
मस्त एक नंबर. हो.
त्यावरून शेवग्याच्या शेंगा ऍड केल्या. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही घरी बनवतोय कडव्या वालाची भाजी बिरड. सुका घालण्यास की कालवण करणार आहेस?
तर थोडं म्हणजे एकदम पण सुकं नाही, चपाती भातासोबत खायला होईल असं करणार आहे.
तर तुम्हाला आज ती रेसिपी दाखवणार आहे. गावाला गेलो तर गावावरून येताना काही ना काहीतरी आपण असे गावचे गावचा मेवा बोलतो त्याला आपण, त्याच्यामध्ये कडवे वाल असतात, अजून काही कडधान्य असतात, तूर वगैरे.
हा.
तर ह्या टायमाला आमच्याकडे कडवे सुरुवात झालेली आहे यायला मार्केटमध्ये. म्हणजे लोक घरीच करतात, जास्त विकत नाहीत. पण आम्हाला भरपूर जण विचारतात की दादा तुमच्याकडे कडवे वाल तुम्ही विकाल का? तर आम्ही नक्की जर जास्त क्वांटिटीमध्ये निघाले गावाकडे आणि कुणाकडे मिळाले तर आम्ही नक्की विकू, तुम्हाला सांगू.
हो. मिळाले हा तर. हो.
पण सध्या आम्ही आज त्याची भाजी करतोय. तर हे फुगत घातलेले काल आणि सगळ्यांच्या घरात आवडीचे आहेत, प्रांजू प्रज्ञू आमचे सगळ्यांचे.
हम्म. सगळ्यांना.
तर आज तेच करणार आहोत आम्ही.
हम्म.
आणि मस्त फुगले, किती बारा ते चौदा तास फुगत घातलेस ना आपण
हो, रात्री घातले की सकाळी होतात.
होतात. आणि जर मोड हवे असतील ना तर मग हे फुगलेले असतात ना,
हा, रात्री घातले. मोड आले असेल ना तर आपल्या मोड हवे तर आता हे फुगलेत ना, सकाळी पाणी काढून ह्याला कपड्यामध्ये बांधून ठेवायचं किंवा असंच ठेवलं तरी पण चालेल झाकणमध्ये.
हा परत बारा तासांनी मोड येणार.
हा, पण संध्याकाळपर्यंत येणार मोड त्यांना आणि दुसऱ्या दिवशी खायचे मग.
ओके ओके.
गावाला लोकांनी केलं नाही काय कडवे?
गावाला कडवे केले भरपूर, यंदा चांगला आहे कडवा, दोन वर्ष झालाच नव्हता.
हो ना. आणि आपल्याकडे कशी खारवटीची जागा असते खाडीच्या, हा त्या साईडला जास्त होतं.
हा, खाडी किनारपट्ट्यातच कडवे चांगले येतात. केळशीतले वगैरे पण फेमस आहेत.
हम्म.
गावी गेलो की ही भाजी फिक्स असते आपली घरी,
हम्म.
आणि खास करून सणाला, गणपतीच्या टायमाला, नागपंचमी, जागर वगैरे असं येतं तेव्हा ही फिक्स असते.
सणासुदीला कडवे म्हणजे फिक्स असते. कारण गावाला कसे ह्या भाज्या जास्त आवडीने खातात, करतात ना शेती, त्याच्यामुळे ते आवडीने खातात.
बरं, करून घ्या, काढून घ्या पटापट, निघतात लगेच असे.
हम्म. किती खाणार?
आणि अजून तुम्हाला वाटलं ना लवकर निघायला पाहिजे तर गरम पाणी घालायचं थोडंसं कोमट, लगेच आणखीन निघतात.
काढल्याच्या नंतर कसे दिसते.
हम्म, मस्त आहेत.
बरेच लोकांची मागणी आहे आपल्याकडे, मागच्या पहिल्या वेळापासून मागतात.
पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आमचे सगळे कडवे आहेत, कडवेवाल ते सोलून झालेत आणि अशा प्रकारचे बिरडे निघाले बघा.
हम्म.
बघा
इकडे फक्त साहित्य रेडी केलं मी. लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. सध्या लसूण खूप महाग आहे त्यामुळे जपून वापरू. आणि त्याच्यानंतर कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलाय, कढीपत्ता, कोथिंबीर कट करून घेतलंय.
हा,
त्याच्यानंतर शेवग्याच्या शेंगा होत्या, हां त्याच्यामध्ये घाला.
याच्यामध्ये घालायचं आहे, हे गावावरून आणले ते पण.
हां, आणि बटाटा छोटे छोटे तुकडे करून घेतले.
मेन म्हणजे वाटण.
आणि हे मेन वाटण आपलं कांदा खोबऱ्याचं, आणि हे आपलं काढलेले डाळबे.
साहित्य सगळं रेडी केलेलं आहे आणि सगळं साहित्य रेडी करून तुम्हाला रेसिपी दाखवणार आहोत. त्याच्या अगोदर तुम्हाला सांगायला आवडेल, आपल्याला अजून एक गिफ्ट आलेलं आहे. हे आहे कॉफी मेकर मशीन. काल तुम्हाला दाखवलंय व्हॅक्यूम क्लीनर आलेला, व्हॅक्यूम मशीन होती. तर ही एक कॉफी मेकर मशीन आहे. आम्हाला आलेलं हे सेकंड गिफ्ट आहे अगारो कंपनीकडून. छान प्रोडक्ट आहे हे पण. तर ते अनबॉक्सिंग करून बघूया कसं आहे ते. आपण घरी कधी असं कुठला कार्यक्रम असेल ना तर ते आपण असं कधीतरी कॉफी बनवायला खूप बरं पडेल.
साईडला करायला.
आणि याच्यामध्ये काय काय येतं बघा, हे पूर्ण याचं मॅन्युअल दिलं आहे, कसं वापरायचं काय नाही ते. तर आपण हे बघून कसं काय करायचं ते करूया. चला पहिलं ओपन करूया.
हम्म. हो, मस्त आहे दिसायला पण.
बघा एक नंबर आहे, काहीतरी चांगला गिफ्ट आला आहे आपल्याला.
हो
वाव, एक नंबर यार, यार दिसायला पण भारी वाटतं एकदम जबरदस्त.
हो, भारी वाटतं ना, एक नंबर
आता कुठलं काय फंक्शन असेल ना, पार्टी घरी वगैरे, इथे ठेवायचा टेबलावरती.
हा बरोबर, मस्त.
प्रत्येकाने बनवा कॉफीने प्या. हे कॉफी आपल्याला बीन्स असतात ना, ते क्रश करायची एक वेगळी मशीन पण येते, पण ह्याच्यामध्ये आपण डायरेक्टली आपल्या घरी पावडर असते कॉफी पावडर, ती ह्याच्यातून काढायची आणि हे ह्यात व्यवस्थितपणे अशी प्रेस करून आपल्याला वापरायचं आहे.
बरोबर.
लेवल करून लावायचे आहे, नंतर इकडे लावायचं व्यवस्थित असं इथे इथपर्यंत आणायचं. या मशीनची खास बात म्हणजे पंधरा बारचा हाय प्रेशर याच्यामध्ये आहे. प्रेशर चांगलं कंट्रोल करते. इकडे कंट्रोलवरती लिहिल्या बघा दिसतंय आपल्याला. ॲडजस्टेबल मिल्क फ्लोटिंग होतं याच्यामध्ये आणि दीड लिटर पाण्याची कॅपॅसिटी याच्यामध्ये आहे. रिमुवेबल कप होल्डर आहे, अँटी ड्रिप आहे आणि स्टेनलेस स्टीलचं मटेरियल आहे, त्यामुळे दिसायला पण खूप चांगला वाटतं आणि हेवी मटेरियल आहे. या साईडला बघताय हे फ्लोटिंग करण्यासाठी मिल्क आपण जे कॉफीत घालतो ते. तर चला आता बघूया आपण कॉफी याच्यामध्ये कशा प्रकारे बनते. या साईडला बघता ना आपला इंडिकेटर आहे तो पोचलेला आता पुढे. टेम्परेचर जे ॲटोमॅटिक सेट झालेलं आहे त्यानुसार इकडे कॉफी पावडर आहे ती मेल्ट होते. दुधामध्ये साखर घालून ते दूध आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. या साईडला बघताय मिल्क फ्लोटिंग आहे ते होतं आहे आणि याच्यामध्ये जो फोम म्हणतो तो पण ॲडजस्ट करतो ती मशीन, त्यामुळे खूप इझी आहे वापरायला, भारी वाटलं आणि वर्षाला कॉफी आवडली पण. खास करून एक वर्षाची वॉरंटी पण आहे त्यासोबत. आणि तुम्हाला जर ही हवी असेल तुमच्या घरासाठी तर तुम्हाला ॲमेझॉनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. बॅक टू आपली रेसिपी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे आपण करतोय. फोडणीची तयारी सुरू आहे.
तेल तापलं चांगलं.
हम्म.
लसूण
लसूण आणि कांदा पहिला घालायचा.
आरोग्यवर्धक आहे, म्हणजे आपल्याला एनर्जी देते.
बरोबर. एक पावटे आणलेलं ना, त्याची संध्याकाळी बनवली होती भाजी.
पावट्याची भाजी पण केली
हां, ते हे बघा, त्याच्यामध्ये शेंगा घालून केले होते.
हम्म.
मोठे मोठे पावटे होते, पावटे वांग बटाटा घालून अशी बनवली होती भाजी, मस्त झाली होती.
गावच्या पावट्याची शेंगा. हम्म.
कढीपत्त्याची पानं आणि टोमॅटो पण घालून घेऊया.
मसाले ॲड करूया. हळद, घरगुती मसाला, कोकणी घरगुती मसाला,
थोडासा काश्मीरी
थोडासा काश्मीरी
आणि थोडा गरम मसाला.
गरम मसाला वगैरे थोडा ॲड करूया. धना पावडर.
आम्ही सगळे थोडे थोडे घालते मसाले, थोडे थोडे घालायचे म्हणजे चव छान येते.
शास्त्र आहे ते.
हम्म.
आपल्या मसाल्यात सगळं असतंच, तरी पण आम्ही घालत असतो पूर्वीपासून सवय आहे.
हां, घालतो. हो, चव येते म्हणजे सगळं मिक्सअप ते मसाल्याचं जे हे पडते ना, त्याला ती चव वेगळीच येते.
हम्म.
त्याच्यामुळे हे थोडं थोडं घालायचं
हे गोडा मसाल्याचं वाटण.
वाटतं. हां,
फोडणी करपायला नको म्हणून थोडंसं पाणी ॲड करायचं. मसाला जाळायला नको, नाही तर कडवट लागतो. आणि फायनली ॲड केले बिरडा.
हम्म.
मोड आलेले असतात ते पण लय भारी बनतात. त्याचा रस्सा वगैरे किती मस्त लागतो.
खूप मस्त रस, एक नंबर. हो.
म्हणजे सार करायचं चांगला आणि वाटण पाहिजे बऱ्यापैकी.
हम्म.
जेवढा तुम्ही सार करणार ते सगळं घटसर थोडं झालं पाहिजे. त्यावरून शेवग्याच्या शेंगा ॲड केल्या. त्या भाजीमधला बटाटा पण खूप भारी लागतो.
हम्म.
शिजायला बऱ्यापैकी पाणी घालायचं. गावाला तर एकदम अशी रटरटी शिजतच चांगली, एकदम मस्त पूर्ण फुटते बाया, तर आणखी तिची टेस्ट येते.
हो, फुटली पाहिजे पूर्ण ते. हां,
पाणी घातलंय बऱ्यापैकी.
आपण कोथिंबीर नंतर घालूया.
कोथिंबीर नंतर ॲड करू.
हां.
उकळी आली मस्त, एक पाच मिनटं जास्त झालेत.
हम्म. बटाटा
शिजायला पण तशी काही लवकरच शिजते ती
हो, थोडंसं शिजायला पाहिजे.
चांगला. हां, ओके.
मीठ घालून घेते म्हणजे ते मुरून जाईल.
पाच दहा मिनटात होऊन जाईल ते.
होऊन जाईल.
तर मी हे घातलेले ना कडवे भिजत, जास्त घातलेले थोडे, तर थोडे मोड आणायला मग पाहिजेत म्हणून मी थोडेसे कपड्यामध्ये बांधून ठेवले. हे बघा, आज सकाळीच बांधून ठेवले तसे, म्हणजे आजची रात्र आणि आजचा दिवस आणि रात्र पूर्णभर ठेवायचे, दुसऱ्या दिवशी सकाळी चांगले मोड येणार आहे.
मोड येणार बाहेर येतात त्यामधून असे, पण सुती कापड पाहिजे.
हां हो, सुती कापडमध्ये असं ठेवून द्यायचं थोडंसं.
हे मुलांना भाजीला वगैरे टिफिनला वगैरे द्यायला बरे पडतात आणि आवडतात पण आमच्या मुलांना.
बरोबर. रात्री परत थोडंसं थोडंसं लाईटली पाणी शिंपडायचं, हां, म्हणजे त्याला ओलावा लागला की चांगलं येणार.
शिंपडायचं पाणी चांगले होतात. गोली की बोली, आज स्कूल आहे तुझा, त्याच्यामुळे लवकर रेडी व्हायचं तुला. जा
चला, बिरडा रेडी झालाय आपला,
मस्त शिजलाय आता,
शिजलाय, पूर्ण शिजलाय.
फुटलाय म्हणजे पूर्ण बघा,
हम्म.
बिरडासा तुटला पाहिजे तरच तो त्याचा फ्लेवर आतमध्ये उतरतो.
हम्म.
तर तो उतरलाय. कोथिंबीर ऍड करूया आणि आपली ही मस्त बिरड्याची भाजी रेडी झाली बघा.
हम्म.
चपातीसोबत भातासोबत एक नंबर लागते आणि टेस्टी पण आहे.
एक नंबर.
सो तुम्ही नक्की करून बघा.
हो.
आपले बिरडे मार्केटमध्ये सध्या आपण विक्रीला लवकरच आणणार आहोत. गावाकडचे ऑर्गॅनिक, म्हणजे जास्त काय त्यामध्ये खत वापरलेलंच नसतं, घरच्या फक्त शेतामध्ये पिकवलेलं असतं.
हम्म. बरोबर.
तर इकडे मक्याचं दाणे प्रज्ञूसाठी, प्रांजूसाठी आणि भाजी रेडी झाली. प्रांजू आलेले ट्युशनवरून, आता स्कूलची तयारी होणार आहे आणि बसले जेवायला बिरड्याची भाजी सोबत. कसं झालंय?
एक नंबर.
तुझी फेवरेट आहे ना?
हम्म.
तर आता पोटभर जेवणार आहे प्रांजू. चपातीसोबत भातासोबत छान लागते ना? प्रज्ञू तू कधी खाणार आहेस? खाल्लं तू? खाल्लं पण? अच्छा, प्रज्ञूचं झालं ऑलरेडी. प्रांजू तुला कशी आवडते जास्त भाजी? भातासोबत आवडते की चपातीसोबत?
हम्म, मला भातासोबत.
भाकरीसोबत?
हा, भाकरीसोबत पण.
तांदळाची.
तांदळाची ना? तर मंडळी तुम्ही बघितलं या व्हिडिओमध्ये खास करून आपली बिरड्याची रेसिपी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्हाला अशाच नवनवीन काही गावाकडच्या पारंपरिक रेसिपी नक्की दाखवत राहू. याच्या अगोदरसुद्धा काही दाखवत आलेलो आहोत आणि पुढे पण भविष्यात नक्की दाखवू. तुम्हाला अजून कुठल्या व्हिडिओज बघायचे असेल चॅनलवरती आपल्या आणखी ते पण कमेंट करून जरूर सांगा आणि रेसिपी पण कुठली बघायची असेल ते पण सांगा. बरेच दिवस मी पण रेसिपी नाही केलेली आहे, ते तरी लवकरच कधीतरी करेन मी. तर तुम्ही मला सजेस्ट करा कुठली करायला पाहिजे, ती पण लवकरच तुमच्यापर्यंत घेऊन येऊ नक्की. सो चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, take care, see you, bye, see you.
Bye bye. Bye.